अभिनेत्री anagha atul तिच्या नवीन प्रोजेक्ट्सबद्दल सोशल मीडियावर शेअर करत असते. आजवर अनेक मालिकांमधून अनघा आपल्या भेटीला आली आहे. तर आता बॉलिवूड अभिनेत्री हेमा मालिनीसोबत ती काम करणार असल्याचं तिने प्रेक्षकांसोबत शेअर केलंय. ड्रीम गर्लसोबत काम करण्याचं स्वप्न पूर्ण झालं. तर हॅशटॅगमध्ये तिने न्यू प्रोजेक्ट कमिंग सून असं म्हटलंय. तर अनेकांनी तिचं कौतुक करत या नवीन प्रोजेक्टसाठी उत्सुक असल्याचं म्हटलंय. आता हा प्रोजेक्ट नेमका काय असणार हे लवकरच आपल्याला कळेल. अनघाने याआधी अनेक सिनेमांसाठी असिस्टंट डिरेक्टर म्हणून काम केलंय. त्यानंतर ती झळकली ते स्टार प्रवाहावरील रंग माझा वेगळा या मालिकेत. या मालिकेतल्या तिच्या श्वेता या भूमिकेचं सगळीकडूनच कौतुक झालं. याचसोबत ती पिरतीचा वनवा उरी पेटला या मालिकेत सुद्धा काही काळ झळकली. तर अनघाने तिच्या भावासोबत पुण्यात वदनी कवळ हे हॉटेल सुद्धा सुरू केलंय. तर आता नव्या प्रोजेक्टमध्ये ती हेमा मालिनीसोबत झळकणार आहे. तुम्ही अनघाच्या या नव्या प्रोजेक्टसाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.